एकतर्फी प्रेमातून विकृतानं भयंकर कृत्य केल्याची घटना वाशी येथील महिलेनं लग्नाला नकार दिल्यामुळे झोपडपट्टीत घडली आहे. विवाहित या विकृतानं तिच्या पतीची हत्या करून त्याचा मृतदेह खाडीत गाडला. या प्रकरणी वाशी पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीवर झडप घातली असून त्यानं गुन्ह्याची कबुलीही दिली आहे. वाशीमधील झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या अमिनूर अली मोल्ला याचे याच परिसरात राहणाऱ्या एका 25 वर्षीय विवाहित महिलेवर एकतर्फी प्रेम होते. मात्र ही महिला त्याच्या प्रेमाला कोणताही प्रतिसाद देत नव्हती. तरीही त्यानं तिच्या मागे लग्नासाठी तगादा लावला. हा प्रकार महिलेचा पती अबुबकर मंडल याला समजल्यानंतर त्यानं अमिनूरला समज दिली. मात्र लग्नानंतरही अमिनूरनं या महिलेच्या मागे लग्नाचा तगादा कायम ठेवला. तिचा नकार कायम असल्यामुळे विकृत अमिनूरनं तिचा पती अबुबकर याची हत्या केली. पुरावा नष्ट करण्यासाठी त्यानं त्याचा मृतदेह वाशी खाडीत पुरला. त्याच्याजवळ असलेल्या वस्तू खाडीत फेकून दिल्या. अबुबकर घरी न आल्यामुळे त्याच्या पत्नीनं वाशी पोलीस ठाण्यात धाव घेतली. अमिनूर यानं आपल्या पतीचा घातपात केला असल्याचा संशय तिनं व्यक्त केला. त्यानुसार पोलीस कामाला लागले. त्यांनी अमिनूरची उचलबांगडी केली. सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र पोलिसांनी खाक्या दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला. त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. अबुबकरचा खाडीत गाडलेला मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतलाय.